कधी विचार केलाय? उंच, अगदी आकाशाला भिडणारी ती बर्फाच्छादित शिखरं किंवा ती हिरवीगार दऱ्याखोरं पर्वत, ते फक्त दगड मातीचे ढिगारे नाही आहेत, नाही का? ते आपल्या पृथ्वीच्या सामर्थ्याचं आणि सौंदर्याचं प्रतीक आहेत.
चला, पर्वतांचे प्रकार आणि ते कसे बनतात यावर एक झटपट नजर टाकूया. म्हणजे बघा, पर्वत म्हणजे फक्त जमिनीचे उंच भाग नाहीयेत, तर पृथ्वीच्या आतून येणाऱ्या प्रचंड शक्तींची लाखो वर्षांची ही कहाणी आहे. पहिलं, वलित पर्वत. तुम्ही विचार करा, पृथ्वीच्या दोन मोठ्या प्लेट्स एकमेकांवर आदळतात आणि मधला खडक एखाद्या कागदासारखा दुमडून वर येतो आणि तयार होतो आपला हिमालय. दुसरं म्हणजे खंडित पर्वत. यात काय होतं, तर जमिनीला तडे जातात. काही भाग वर उचलला जातो तर काही खाली खचतो. यामुळेच त्यांना सपाट शिखरं आणि तीव्र उतार मिळतात. भारतातले सातपुडा आणि विंध्य पर्वत याचंच उदाहरण आहेत. तिसरा प्रकार तर एकदम इंटरेस्टिंग आहे, ज्वालामुखी पर्वत. हे थेट ज्वालामुखीच्या लाव्हामधून तयार होतात. लाव्हाचा थर साचत जातो आणि शंकूच्या आकाराचा पर्वत बनतो. जपानचा माउंट फुजी याचंच उत्तम उदाहरण आहे, नाही का? आणि शेवटी अवशिष्ट पर्वत. हे पर्वत तयार नाही होत, तर झिजून बनतात. म्हणजे एकेकाळचे मोठे पर्वत ऊन, वारा, पावसाने झिजतात आणि फक्त कठीण खडक शिल्लक राहतो. आपली अरवली पर्वतरांग ही जगातल्या सर्वात जुन्या अवशिष्ट पर्वतांपैकी एक आहे. थोडक्यात काय, तर प्रत्येक पर्वत पृथ्वीच्या सतत बदलणाऱ्या स्वरूपाचा एक जिवंत पुरावा.